आद्यंतरहिते देवी आद्यशक्ती महेश्वरी योगजे योग संभूते महालक्ष्मी नमोस्तुते. जिचा आरंभ कुठून झाला आहे हे कुणालाच माहीत नाहीये व तिचा शेवट आहे की नाही, आहे तर कुठे आहे हे देखील कुणालाच माहीत नाही. सर्व सृष्टीला निर्माण करणारी ही जननी आहे. ती परमात्मा परमेश्वराची शक्ती असून योगातून प्रकट झालेली सर्वप्रथम शक्ती आहे. अशी महान शक्ती असणाऱ्या हे देवी महालक्ष्मी तुला नमस्कार. महामाया ही परब्रह्माची एक शक्ती आहे. परब्रह्म हे शाश्वत म्हणून त्याची शक्ती देखील शाश्वत. तिच्या शक्तीतून सर्व दृश्य जग ब्रह्मांड यांची निर्मिती झाली. ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिच्या तीन शक्ती म्हणून ती महेश्वरी. महामाया ही परब्रह्माशी जोडलेली आहे. युज म्हणजे जोडणे म्हणून ती योगजे. दासबोधात तिचे वर्णन ब्रह्मसुता तसेच महापुरुषाची भार्या असे केले आहे. अशा या महालक्ष्मीला माझा नमस्कार.